पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. अभंग चार चरणांचा संत जनाबाईंचा देवाचं अस्तित्व सिद्ध करणारा अभंग आहे. आजच्या अभंगाच्या माध्यमातून संत जनाबाई देवाचं अस्तित्व सिद्ध करतात. अस्तित्व सिद्ध करणे अर्थात ओळख करून देणे. कोण कोणाची ओळख करून देऊ शकतो? ज्याचा आणि त्याचा पहिला जुना परिचय, तो एकमेकांची माहिती देऊ शकतो. तुमचा माझा फारसा परिचय नाही, माझा अजून झालाय का नाही तुम्हाला माहीत नाही, किती वेळा झाला सांगता येणार नाही, तुमचं कोणत्या बँकेत अकाउंट आहे मला माहीत नाही, माझ्या अकाउंटला बॅलन्स का डेबिट मला सांगता येईल का नाही, तुम्हाला किती बायका आहेत मला सांगता येतील का? कधी सांगता येतील? जेव्हा तुमचा आणि माझा दाट संबंध येईल. मी तुमच्याबद्दल बोलतोय, माझ्या माझ्या सर्व जनाबाई देवाच्या बाबतीत बोलतात, देवाची माहिती देतात, देवाची ओळख करून देतात. त्या जनाबाईचा आणि देवाचा संबंध जवळच असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्याच्या मध्ये एक शंका आली असेल, महाराज जरी तुम्ही आमच्या गावात कीर्तनासाठी पहिल्यांदा आला असला तरी सप्ताहाच्या मधल्या काळात महिला संतांचा अभंग कीर्तनासाठी निवडलेला मी फारसा पाहिला नाही. कधीतरी क्वचित मात मी नेमका महिला संतांचा अभंग का बरं निवडला, त्याचे दोन कारण आहेत. एक व्यवहारिक कारण आहे, दुसरं पारमार्थिक कारण आहे. मी पहिले तुम्हाला व्यवहारिक कारण सांगतो. सध्या राजकारण असेल, समाजकारण असेल, परमार्थ असेल, प्रपंच असेल, महिला मंडळ आपल्या खांद्याला खांद्याला बरोबरीने उभे राहिलेले आहेत. राज्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना आता पन्नास टक्के आरक्षण.